श्रीहनुमानचालीसा माहात्म्य. श्री हनुमान चालीसा हे भगवान हनुमंताच्या जीवनाचे सार आहे. हे असे स्तोत्र आहे जे हनुमंताच्या चरित्राच्या माध्यमातून उपाक उपाकाल त्यांच्या आत विद्वा विद्यमान असलेल्या सद्गुणांचा बोध असते. याचे श्रवण, पठण, चिंतन, मनन केल्याने बल, बुद्धी जागृती होते आणि मनुष्य स्वतः आपल्या शक्तीचे, भक्तीचे व कार्यत्वाचे आकलन करू शकतो. तो सकारात्मक प्रवृत्ती होतो. त्याला सतत शुभकार्याची प्रेरणा होते आणि स्वतःच्या कल्याणाची अनुभूती येते. अशा अनन्य महात्म्य सांगतो. श्री हनुमान चालीसाचे पठणाने श्रीरामप्रभू आणि हनुमान यांच्या कृपा प्र प्रसन्नता लाभते. साडेसाती व शनीच्या महादशेमुळे होणारा त्रास कमी होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळाचा दोष आहे त्यांनाही मोठा लाभ होतो. हानी टळते. दैवी शक्ती मिळते. आत्मविश्वास, ओज, तेज याची प्राप्ती होते. तणावमुक्त राहते. शरीर व मानसिक स्वास्थ्य लाभते. मनातील नकारात्मक भावना जाऊन ते सकारात्मक होते. भय, संकटे, व्याधी, चिंता, शत्रू, हितशत्रू, त्रास त्रासदायक शत्रू, ग्रहपीडा, भूत पिशाचादी बाधा, वाईट शक्तीपासून होणारे उपद्रव, दुःख, निराशा, व्यथा, दुःस्वप्ने, आरंभिलेल्या कार्यात वारंवार येणारे अडथळे, द्रव्यनाश या सर्व पीडांचे निवारण होते. सुख, समाधान, उत्कर्ष, ऐश्वर्य धनाची विपुलता, धैर्य ध धैर्य, शौर्य, सज्जनांचा सहवास, कार्यपूर्तीचा आनंद, उत्साह, समर्थ, प्रतिष्ठा व अभिवृद्धी याची प्राप्ती होते. यात्रा सुखरूप पूर्ण होते. मतभेद नाहीसे होऊन ऐक्य प्रब ऐक्य प्रबळ होतो. पापनाशन होते. बुद्धी स्फूर्ती होते. सद सद्गुणा सद्गुणांचा विकास होतो. दुर्गम कार्येही सिद्धास जातात. सर्वत्र विजय मिळतो. शिक्षणांगत व कलामध्ये मोठा यश व प्रावीण्य मिळते. भक्ती वाढते. कार्यक्षमता वाढते. सर्वत्र रक्षण होते. सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात.